काका राम राम.
राम राम दादा.
काका आपलं नाव सांगून दे एकदा.
अंबादास चंदू जाधव, गाव आष्टा.
गाव आष्टा. बरं, आपली दावण दरवर्षी असते बाजारमध्ये. मागच्या वर्षी आपण दावणचा व्हिडिओ काढ घेतला होता नाही का?
हो ना, हो ना.
बरं, यावर्षी किती आणल्या जोड्या मग?
यावर्षी आहे तीस पस्तीस नग आहे.
तीस पस्तीस नग आहे नाही का?
हो.
तर आपण आता एक एक जोडी पाहून त्याच्या किमती पाहून घेऊ नाही का?
हो, हे सहा दात आहे.
हे गोरं सहा दात आहे का? सिंगल आहे का?
हां, हो, एकटंच आहे.
एकटंच आहे का?
त्याचं जोडी खपलं त्याचं.
असं का? सहा.
पंच्याऐंशीचं खपलं त्याचं जो.
बरं बरं, याची किंमत काय सांगायची मामा?
एक दहा सांगत आहे.
एक दहा सांगायची.
रवी तू बोलले रे. एक दहा सांगत आहे.
एक दहा किंमत सांगायची याची. द्यायचा कितीपर्यंत?
पंच्याण्णव देऊन टाकायचं.
पंच्याण्णवपर्यंत देऊन टाकायचा. बरं, चला सो आपण समोरच्या जोड्या पाहू.
हां,
रविभाऊ सांगून दे एकदा जोड्या. चला याला काटापासूनच घेऊ ना.
रवी करे त्या वो कोणता
हो
तू बनी मुंडे. हे पालगील घेल नाही इकडून इकडं.
हो, हे मामाचा पाल आहे. या ठिकाणी चारा वगैरे ठेवलेला आहे. आणि आता एक किती दिवस मामा मुक्काम आपला इथं?
आता शिमग्या ठावरा घेत आहे.
शिमग्यापर्यंत इथंच मुक्काम आहे नाही का?
हो, ते ते स्वयंपाक रूम आहे मागलची.
हां, मागं स्वयंपाकरूम आहे नाही का?
हो.
म- मस्त केला पाल गेला नाही का?
हा,
पाल गेल मस्त केला म्हणलं. चारा या ठिकाणी.
चा चराई बी आहे, बाथरूम आहे.
हां हां,
हां, सर्वच पाहिजे ना आता महिनाभर इथं जागेवर राह.
हो, महिनाभर म्हणल्यावर पाहिजेच.
हा,
हो ना, हो ना. किती वर्षापासून करता यात्रा हे?
हे तरी पंधरा सोळा वर्षापासून हेच.
जेवण चालू आहे नाही का?
हो, स्वयंपाक रूम.
हां, गॅस वगैरे सगळं ओकेच आहे काम?
हा,
गॅस वगैरे सगळं ओकेच आहे काम?
सर्व सर्व
बरं बरं.
सर्वच पाहिजे.
राम राम मामा. चालू द्या जेवण. इकडे बाथरूम वगैरे ओकेच करून टाकलं नाही?
हो,
किती वर्षापासून करता मामा धावण तुम्ही इकडं?
तरी पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाले.
हो हो, चालू चालूच आहे.
बापरे, लय झालं मग. हां, हे जोडी कसं काय मग दाताला आता?
हे दाती एक सहा आहे, दोन्ही सहा सहा आहे.
हां, दोन्ही सहा सहा नाही का?
हो, कामाचे पक्के एक नंबर.
कामागिमाचे पक्के. काय सांगायची किंमत या जोडीची आपलं?
या जोडीची किंमत आहे एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार.
हो, हे एक एक पासष्टचे, हे चार दात, हे दोन दात पलीकडचं.
यावर कमी जास्त होईल. चार दात दोन दात.
हो, हे एक पासष्ट.
याची किंमत काय सांगायची? एक पासष्ट. व्यवहारात काही कमी होईल नाही का?
हो हो, खाता येत.
समोरासमोर आले की. हे वासरं मामा,
हे अर्धात अर्धात आहे, एक दोन दात आहे. हे हे दोन दात आहे, हे अर्धात आहे.
हे दोन दात आहे, हे अवदात आहे.
हो,
कामाला शिकवले का हे?
नाही, हे शिकवायचेच आहे.
शिकवायचेच आहे.
हे बी शिकवायचेच आहे पलीकडचं.
या वासराची किंमत काय सांगता?
याचे एक पासष्ट सांगून राहिलं.
एक पासष्ट सांगता नाही का?
हो,
बरं, हे कसे येतात ती?
हे या दोन्ही अर्धाचे आहे.
दोन्ही अवदात आहे का?
हो,
याची किंमत काय सांगायची मग?
यायचे दीड लाख सांगून राहिले.
दीड लाख किंमत सांगायची.
हो.
बरं.
हे एक चार दात आहे.
हे लाखा चार दात आहे का?
हो, ते एकटाच आहे.
बरं.
हे जोडी आहे धामणी.
याची काय किंमत सांगायची मग लाखाची?
लकेज घे एक पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हो.
हे धामणे गोरे?
हे धामणे गोरे, हे चार दात आहे, हे सहा दात आहे.
चार सहा.
हो.
कामा गिमाची खात्री राहील?
हो, कामाला पक्के आहे.
बरं.
तसं नाही.
याची किंमत मामा काय सांगायची मग?
याची किंमत एक पंच्याण्णव सांगून राहिले.
एक पंच्याण्णव किंमत सांगायची नाही का?
हो.
व्यवहारात कमी होऊन जाईल.
हो, करता येते.
हां. हे धामणा जोड मग?
हे चार चार दात.
चार सहा का?
हो हो.
बरं. कामा गिमाल?
हे सहा आहे, हे चार आहे, कामाला पक्के आहे.
कामाला पक्की आहे. याची किंमत काय सांगता?
याचे एक पासष्ट.
एक पासष्ट किंमत सांगता नाही का?
हो.
हा एकटाच आहे का धामणा?
हे एक हे धामणं गोळं दोन दात.
दोन दात. कामाला शिकवलं आहे?
नाही, हे शिकवायचंच आहे.
कामाला शिकवायचं आहे.
हो.
बरं. काय किंमत सांगसाल याची?
यायचे पण सांगू राहिलो पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो. हे दोन दोन दात.
हे गोरे दोन दोन दात.
हो.
बरं. याची किंमत मग?
यायची एक पासष्ट.
एक पासष्ट.
हो.
कामाला सुरू आहे?
हो, कामाला शिकून आहे.
कामाला शिकून आहे. एक पासष्ट किंमत आहे याची.
हो, डवरे पेरणी करून आहे.
बरं. हे गोरे?
हे चार चार दात दोन्ही बी.
चार चार.
हो.
याची किंमत काय सांगायची?
याची किंमत सव्वा लाख सांगून राहिलो.
सव्वा लाख नाही का?
हो.
कामाला सुरू?
हो, पक्के आहे.
हा एकटाच आहे का मग ढवळा?
हो, हे ढवळं चार दात आहे.
चार दात.
हो.
याची किंमत?
ते शिकवायचंच आहे.
शिकवायचं आहे का आणखी कामाला?
हो हो, शिकवायचंच आहे.
बरं. काय किंमत सांगायची याची?
यायचे सांगून राहिलो पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हो.
हे जोडी?
हे जोडी दोन्ही बी चार चार दात.
चार चार.
हो.
कामाला शिकून आहे.
कामाला पक्के आहे.
बरं. मग याची किंमत मामा?
डवरे पेरणी करून. हां, याची किंमत सांगून राहिलो एक पंचेचाळीस.
किंमत एक पंचेचाळीस.
हो.
व्यवहारातनी कमी होऊन जाईल नाही का?
हो.
हे एकटं आहे गोरं?
हे दोन्ही बी अवदात.
जोडी आहे का हे?
हे जोडी आहे.
अवधा जोडी आहे नाही का?
हो.
शिकवायची आहे का शिकून आहे?
नाही, शिकवायचीच आहे.
शिकवायची आहे.
हो.
याची किंमत मामा?
याची किंमत सांगून राहिलो एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
हो.
हे वासरू?
हे वासरू अवदात आहे.
अवधात.
हो.
बरं. याची काय किंमत सांगसाल?
त्याचे पंचेचाळीस सांगून राहिले.
याची पंचेचाळीस.
हो. हे जोडी आहे.
आणि हे जोडी? याची किंमत मामा?
याची जोडी, याची किंमत याची किंमत सांगून राहिलो पंच्याहत्तर.
हा. दाताला कसे आहे?
अवदातीच आहे दोन्ही.
दोन्ही अवदात आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत.
हो.
कामाला शिकून आहे काय मामा हे?
नाही नाही, शिकवायचीच आहे.
बरं. अशा जोड्या आहे मामाकडं. आणि इथं घाटंजी बाजारमध्ये मामाचं या ठिकाणी हे बंड आहे. तर मामा नंबर सांगून दे एकदा, नंबर राहिला आपला.
सत्याहत्तर चौवेचाळीस ब्याण्णव अठ्ठावन्न एकोणतीस.
सत्याहत्तर चव्वेचाळीस ब्याण्णव अठ्ठावन्न एकोणतीस. म्हणजे शिमग्यापर्यंत आपल्याला हे बैल या ठिकाणी भेटतील.
हो हो, इथं.
तर जर कुणाला जोड्या घ्यायच्या असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करा.
हां हा, आपण शोधाच.
बरं. ठीक आहे मामा, धन्यवाद मग. हां हो.
हो, धन्यवाद.